श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, विश्वपती अधिपती उमापती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण मुलांना सांभाळताना कसं सांभाळावं, त्यांच्यावर संस्कार कसे करावेत, ते आहे तोपर्यंत आईवडिलांच्या अज्ञात म्हणजे आज्ञाधारक कसे राहतील हा तर खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याहीपेक्षा म्हणून शिवपुराणात पंडित मिश्राजी महाराजांनी खूप छान असं सांगितले आहे की ग्रामीण भागात असो किंवा शहरी भागात असो, प्रत्येक पालक मुलांना असे बोलतात की तू अभ्यास करत नाही, तू अभ्यास करत नाही असे खूप वेळा म्हटलं जातं. असं खूप वेळा मुलांना बोललं जातं की ती मुलं खरोखरच अभ्यास करत नाहीत. म्हणून पालकांनी मुलांशी कसं वागावं, दिवसातून एकदा तरी मुलांशी positivity म्हणजे सकारात्मकतेने बोलावं. बुद्धीच्या देवतेच्या ज्या काही सेवा दिलेल्या आहेत किंवा मंत्र दिलेले आहेत ते मुलांना रोज सकाळी म्हणायला लावावे किंवा म्हणून घ्यावे. तुमच्या मुलांना सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन त्यांना जेवढा अभ्यास केला आहे तो पूर्ण स्मरणात राहतो. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. तर मैत्रिणींनो, आज आपण खूप छान असा प्रभावशाली एक उपाय आणि एक व्यायाम पाहणार आहोत. तर चला तर मग बघूयात. परीक्षेच्या वेळेस मुलांकडून कशी काळजी करून घ्यावी की जेणेकरून केलेला अभ्यास विसरणार नाहीत आणि त्यांच्यावर प्रभावशाली उपाय तो आज आपण पाहणार आहोतच, पण परीक्षेच्या वेळेस कशी काळजी घेतली जावी हे आपण पाहणार आहोत. तर उत्तरेकडे तोंड करून मुलांना अभ्यासाला बसवावे. तसेच बुद्धीची देवता किंवा बुद्धीचा देवता म्हणजेच बुद्धीचे देवतेला आवडणाऱ्या वस्तू परीक्षेला का घेऊन जावत हेही आज आपण पाहणार आहोत. तर मुलांना नेहमी अभ्यासाला बसवताना पूर्वेकडे तोंड करूनच अभ्यासाला बसवायचे आहे किंवा उत्तरेकडे तोंड करूनच मुलांना अभ्यासाला बसवावे. तर परीक्षेला जाताना या वस्तू मुलांबरोबर घेऊन जावयाच्या आहेत. तर त्या कुठल्या वस्तू आहेत तर एकवीस दुर्वा, आपट्याची अडीच पाने, पांढऱ्या रुईचे दोन फुले, अपराजिता म्हणजे प्राजक्ताचे किंवा शमीचे अकरा फुले, ह्या सर्व वस्तू उत्तरेकडे तोंड करून आपल्याला हातामध्ये ठेवून गणपती श्री गणपती बाप्पाचं अथर्वशीर्ष अकरा वेळा म्हणावायचे आहे.
तर हे जे मुलं मोठे आहेत त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे. ज्या मुलांना बोलता येत नाही किंवा वाचता येत नाही पहिली दुसरी तिसरी, तर त्यांना पालकांनी म्हणून अथर्वशीर्ष अकरा वेळा म्हणून ती एका पुडीत मुलांजवळ बांधून द्यावयाची आहे. परीक्षेला जाताना हा करायचा आहे किंवा रोज अभ्यासाला बसताना रोज केला तरीही चालेल. तर हे सर्व साहित्य पुडीत बांधून ती परीक्षेला जाताना पुढे आपल्याजवळ ठेवा, ती पुडी आपल्याजवळ ठेवावयाची आहे. तर जो काही केलेला अभ्यास आहे तो स्मरणात राहतो. तर असं म्हटलं जातं की या उपायाचा, या सेवेचा इयत्ता पहिली ते स्पर्धा परीक्षेपर्यंत सर्वच विद्यार्थी बसले आहेत त्यांना खूप छान असा प्रभावशाली म्हणजे स्मरणात राहणारा असा उपाय आहे. तर हा उपाय पहिली ते स्पर्धा परीक्षेपर्यंत बसलेल्या सर्वच विद्यार्थ्यांनी आवर्जून करावयाचा आहे. हा उपाय खूप छान अशी आणि महत्त्वाचा सुद्धा आहे. तर आता आपण दुसरा उपाय पाहणार आहोत. तर हा उपाय म्हटलं तर एक प्रकारचा व्यायामच आहे, मेडिटेशनच आहे. तर आपल्याला सकाळी सकाळी हा एक व्यायाम करायचा आहे. तर पाच मिनिटांसाठी हा व्यायाम करायचा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणी सगळ्यांनी केला तरी चालतो. तर ह्या हा एक प्रकारचा व्यायाम आहे, तो रोज सकाळी करावयाचा आहे. कारण कारण सकाळी सकारात्मक ऊर्जा निर सकाळी नॅचरल असं असतं की प्रत्येक गोष्ट बाहेर जर आपण गेलो तर आपल्यात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होऊन प्रसन्नता वाटते. म्हणून हा आपल्याला व्यायाम सकाळीच करावयाचा आहे. तर तो कसा करायचा? जे मुलं परीक्षेच्या टायमाला करत नाहीत किंवा तोंडावर पुस्तक घेऊन झोपी जातात किंवा त्यांना अभ्यासाचा खूप कंटाळा येतो, अभ्यास नकोसा वाटतो, टी व्ही पाहावीशी वाटतो किंवा मोबाईल पाहावासा वाटतो, तर त्यावेळेस मुलांना हा व्यायाम करावयाला सांगायचा आहे. तर सकाळी सकाळी रोज सकाळी सकाळी एकवीस दिवस तुम्हाला तोंडावरून कोरडा तोंडावरून हात फिरवावयाचा आहे. आणि जे काही आपल्या हाताला बोटं दहा बोटं आहेत तर त्या दहा बोटांना एका बोटाला तीन कांड्या असतात, तर त्या कांड्या आपल्याला एक एक करून प्रेस करावयाच्या आहेत. तर एका बोटाला तीन कांड्या असतात, अशा तीस कांड्या प्रेस करावयाच्या आहेत. तर तुम्हाला या प्रेस कर कांड्या प्रेस करताना मनात फक्त प्रसन्नता आणि पॉझिटिव्ह positivity ठेवायची आहे. कुठलाही मंत्रही म्हणायचा नाही किंवा कुठल्या देवा देवळातही जायचं नाही. तर प्रसन्न मनाने आपल्याला फक्त प्रेस करावयाचे आहेत बोटे. तर बघा, हा खूप छान असा महत्त्वपूर्ण महत्त्वाचा उपाय आहे. शिवपुराणानुसार स्वतः महाराजांनी सांगितलेले आहे की मेडिटेशनचा म्हणजेच एक प्रकारचा व्यायाम असला तरी तो कसा करायचा, ज्यावेळेस सकाळी करावयाचा आहे, फक्त पाच मिनिटांसाठी आहे हा व्यायाम.
तसेच जे काही मोठ्यांना हाडांचे, रक्ताचे, मणक्याचे जे काही प्रॉब्लेम आहेत तर ते प्रॉब्लेम पूर्ण सॉल्व्ह होतात असंही म्हटले आहे. म्हणून हा उपाय आवर्जून करावयाचे आहेत. साधे सोपेच उपाय आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आत्ता लगेच आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.